नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे Ganesh Lokhande, स्वागत करतो आपल्या सर्वांचं Knowledge Academy या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जळगाव जिल्ह्यातील शाळा या 8 डिसेंबरपासून सुरू होणार आहेत. ही माहिती देशदूत या वृत्तपत्राने कव्हर केली आहे. या वृत्तपत्रामध्ये बघा काय म्हणत आहेत. जळगाव जिल्ह्यातील शाळा सुरू करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी शिक्षण विभागाला निर्देश दिले आहेत. आज काय आहेत हे निर्देश हे आता आपण बघणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून शाळांविषयीच्या सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर बघा, या अगोदर 23 नोव्हेंबरला शाळा सुरू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता, पण राज्यातील कोविडची परिस्थिती बघून आपापल्या जिल्ह्याने शाळा सुरू करण्याचा निर्णय या पुढे ढकलला. त्याचप्रमाणे जळगाव जिल्ह्यातील अधिकारी अभिजित राऊत यांनीही शाळा 7 डिसेंबरपर्यंत शाळा सुरू न करण्याचा आदेश दिला होता. त्यानंतर आता जळगाव जिल्ह्यातील परिस्थिती बघून 8 डिसेंबरपासून शाळा सुरू करण्याचा निर्णय जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी घेतला आहे. ही माहिती देशदूत या वृत्तपत्राने कव्हर केली आहे. बघा काय म्हणतायत ते. जळगाव जिल्ह्यातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील इयत्ता 9वी ते 12वीपर्यंतचे शाळांचे वर्ग सुरू करावयाचे असल्याने शाळा स्तरावर शाळा समिती व पालक शिक्षक संघ यांची सभा घेऊन विविध बाबींची पडताळणी करून येत्या 8 डिसेंबरपासून शाळा सुरू होण्याची कारवाई करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी माध्यमिक शिक्षण विभागाला दिले आहेत. म्हणजे इयत्ता 9वी ते 12वीपर्यंतचे शाळा सुरू करण्यासाठी शाळा स्तरावर शाळा समिती आणि पालक आणि शिक्षक संघ यांची एक सभा भरणार आहे. या सभेमध्ये योग्य तो निर्णय घेऊन 8 डिसेंबरपासून शाळा सुरू करायची की नाही याबाबत मत जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी मागितले आहे. बघा पुढे काय म्हणतायत ते. जळगाव शहरासह जिल्ह्यात इयत्ता 9वी ते 12वीपर्यंत शिकणारे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची RT-PCR antigen चाचणी करून घेण्यात आली आहे का व त्यात पॉझिटिव्ह आढळल्यास शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे विलगीकरण करण्यात आले आहे का याची खात्री करावी. म्हणजे 9वी ते 12वीच्या या शाळा फक्त जळगाव शहरातील नव्हे तर संपूर्ण जळगाव जिल्ह्यातील सुरू करण्यात येणार आहे. तर बघा, जळगाव जिल्ह्यामध्ये भुसावळ, रावेर, यावल असे अनेक तालुके येत असतात. या तालुक्यातील शाळा सुरू करण्यासाठी येथे जे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्या सर्वांची RT-PCR आणि अँटीजन टेस्ट घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर जर या चाचणीमध्ये कोणी कोरोना पॉझिटिव्ह आढळला तर त्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे विलगीकरण करण्यात येणार आहे. त्यानंतर बघा पुढे काय म्हणतायत ते. तसेच विद्यार्थी शाळेत येण्याबाबत वर्ग शिक्षकांनी पालकांचे संमतीपत्र घेतले आहेत का, याची सुद्धा खात्री करावी. शाळेची स्वच्छता व निर्जंतुकीकरण, साबण, पाणी इत्यादी आवश्यक वस्तूंची उपलब्धता करून घेण्यात आली आहे ही पाहणी करावी. थर्मामीटर हे calibrated contactless infrared digital thermometer असावे. विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था सुरक्षित अंतर ठेवून केल्याची खात्री करावी. पालकांमध्ये जनजागृती करण्यात आली आहे का याची शाळा समितीने पडताळणी करून अहवाल शिक्षण विभागाला द्यावा, असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी मंगळवारी दिले आहेत. म्हणजेच बघा, ज्या विद्यार्थ्यांना शाळेत जायचे आहेत त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या आईवडिलांचे म्हणजेच पालकांचे संमतीपत्र, म्हणजे विद्यार्थ्यांना शाळेतून एखादा अर्ज दिला जाईल. या अर्जामध्ये विद्यार्थ्यांना शाळेत पालकांच्या जबाबदारीवर पाठवण्यात येत आहे असा अर्ज करावा लागणार आहे. हा अर्ज तुम्हाला वर्ग शिक्षकांकडे सबमिट करावा लागणार आहे. त्याचबरोबर शाळेची स्वच्छता व निर्जंतुकीकरण, साबण, पाणी इत्यादी आवश्यक वस्तू त्या शाळेत आहे की नाही याची सुद्धा पाहणी केली जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे की विद्यार्थ्यांना वारंवार थर्मल मीटर या डिजिटल थर्मामीटरने चेक करावे लागणार आहे. त्याचबरोबर दोन विद्यार्थ्यांमध्ये सुरक्षित अंतर आहे की नाही याचीसुद्धा खात्री करावी लागणार आहे. याबाबतची सर्व माहिती शाळा समितीने शिक्षण विभागाला द्यायची आहे, असे निर्देश जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिले आहेत. त्यानंतर बघा, जळगाव जिल्ह्यातील माध्यमिक शिक्षण अधिकारी BJ Patil काय म्हणतायत? जिल्ह्यात इयत्ता 9वी ते 12वीपर्यंतचे शाळांचे वर्ग सुरू करण्यासाठी माध्यमिक शिक्षण विभागाकडून शाळा समितीमार्फत अहवाल मागविण्यात येणार आहे. तसे शिक्षण विभागाने पत्र दिले आहे. तसेच काही मार्गदर्शक सूचनांची पूर्तता करण्याच्या सूचना दिल्या आहेत, अशी माहिती BJ Patil यांनी दिली आहे. आशा करतो विद्यार्थी मित्रांनो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.